नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामींच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, तुम्हाला तुम्ही म्हणत असाल ताई आज हे काय दाखवत आहे, तर हे आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असणार आहे, मी सांगायची गरज नाही. तर हे आहे केळीचं झाड. ह्याची जी पानं दिसत आहेत सेम अशीच आहेत, पातळ आहेत, एकदम नाजूकमध्ये आहेत, पण दिसायला खूप सुंदर आहे. खाली केळीचा घड आहे. तर हे झाडं आपल्याकडे आलेले आहेत आणि मी तुम्हाला एकच दाखवलेलं आहे, कारण माझ्या घरामध्ये एवढी जागा नाही. हे नाजूक असल्यामुळं सगळी झाडं मी वरती काढू शकत नाही नव्हते, म्हणून मी एकच झाड तुम्हाला सगळ्यांना काढून दाखवलेलं आहे. शिवाय बांगड्यासुद्धा भरपूर कलरमध्ये आलेल्या आहेत, कुंचमसुद्धा आपल्याकडं भरपूर स्टॉकमध्ये आहेत. तर काल सोमवार होता, काल सोमवारची मी बऱ्याच कुंचमची पूजा करून ऑर्डर पार दिलेले आहेत आणि आज काही कुंचमची मला सेवा करायची आहे. तर प्लीज ज्या ताईंची बुकिंग आहे त्यांनी प्लीज मला सांगा की ताई आमची बुकिंग झालेली आहे. कारण कारण मी सांगते तुम्हाला का दोन तीन दिवस झालं आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत आणि खूप खूप गोंधळ आहे. म्हणजे काय करायचं काय नाही, व्हिडिओ बनवायचं म्हटलं तरी जमत नाही आणि मोबाईलसुद्धा मला देत नाहीत. सगळे लहान दोघं तिघं लहान मुलं असल्यामुळे काय होतं, काम करत असले की कालवा करणं, भांडणं करणं, एकमेकावर चिडचिडपणा करणं, तर ते मोबाईल घेऊन बस दिलं त्यांच्या हातामध्ये की ते मोबाईल घेऊन शांत बसतात. कुणाचा फोन आला तर कट करतात, कुणाचा मेसेज आला तर उचलतात, ते मला देत नाहीत. त्याच्यामुळं तुम्हाला रिक्वेस्ट करते की आज थोड्या वेळासाठी तरी मी नक्की मोबाईल बघेन. त्याच्यासाठी तुम्ही मला एवढंच सांगायचं आहे की माझी बुकिंग आहे किंवा हाय एवढंच वरती पाठवा. मी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या काल पार्सल केलेले आहेत, पण बुकिंग भरपूर आहेत. कुंचम इथं माझे शिल्लक बरेच राहिलेले आहेत आणि ह्या बघा बांगड्या की आहेत. तर प्लीज आजचा व्हिडिओ फक्त माझ्या ताईंसाठीच आहे, त्यांनी प्लीज मला आज माझी बुकिंग आहे असं फक्त मॅसेज करायचं आहे, कारण बुकिंग भरपूर होत्या मला माहिती होतं, पण काल जेवढे मी बुकिंग केले त्याच्यानंतरसुद्धा कुंचम बरेचसे शिल्लक राहिले आहेत त्याच्यावर आणि मोबाईल एवढा वेळ मला बघायला आत्ता सध्या टाईम नाही आहे, तर तुम्ही मला समजून घ्यावं, माझी एवढीच एक अपेक्षा आहे. आणि हे आहे केळीचं झाड. तर बघा केळीचा घड पण खूप सुंदर आहे, नाजूक झाड आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे ह्याला फक्त, पण खूप सुंदर दिसतंय. मी इथं देवघरामध्ये आज मांडलेलं आहे आणि बऱ्याचशा ताईंनी बांगड्या सांगितलेल्या होत्या, तर हे बघा सहा सात कलरच्या बांगड्या आलेल्या आहेत. मी अकरा कलरच्या ऑर्डर दिलेल्या होत्या, पण त्यांनी एका बॉक्समध्ये म्हणजे दोन दोन कलरचे दोन तीन बॉक्स एक्स्ट्रा दिल्यामुळे ज्या दुसऱ्या बांगड्या आहेत त्या आलेल्या नाहीत, तर सहा कलर सात कलरच्या बांगड्या आलेल्या आहेत.